ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरण शहात्तर टक्के भरले, चोवीस तासात एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असून धरण परिसरात शुक्रवारी एकाच दिवसात एकशे पाच मिलीमीटर पाऊस झाला. धरण भरण्यास बारा फूट पाणी कमी असून धरण शहात्तर टक्के भरला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडत असल्याने शुक्रवारी धरण परिसरात एकशे पाच मिलीमीटर पाऊस झाला. धरण भरण्यास बारा फूट पाणी कमी असले तरी धरण शहात्तर टक्के भरले असून धरणाची पाण्याची पातळी तीनशे पस्तीस पूर्णांक त्र्याऐंशी फूट तर पाणी साठा सहा पूर्णांक एकतीस टी एम सी इतका आहे. बीओटीमधून सोळाशे क्युसेस विसर्ग व सेवाद्वारे पंधराशे क्युसेस असा एकूण एकतीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये होत आहे. तर एक जून ते पाच जुलै अखेर दोन हजार बासष्ट मिलीमीटर पाऊस झाला. भोगावती नदीकाठच्या शेतकरी बांधवांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याचे शाखेचे शाखा अभियंता प्रवीण पारकर व समीर निरुखे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.